दादा नमस्कार.
नमस्कार.
हिवरेच्या हद्दीमध्ये जवळजवळ तीस पस्तीस एकर ऊस आज जळालेला आहे. आपण प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. ऊस तोडणीचं नियोजन कशा पद्धतीने होईल?
अ, हिवऱ्याच्या मध्ये हद्दीमध्ये जवळपास वीस एकरचं ऊसाचं गळीत झालंय आणि अ, आता त्याची सगळी पाहणी केली. आमचे कारखान्याचे शेती अधिकारी आणि सर्व अ, आमचा स्टाफ त्या ठिकाणी हजर होता. खरं तर अ, वारंवार संतोष खोकराळे हे शेतकरी आहेत, त्यांच्या अ, शेतामधून ऊसाच्या मधून एम एस सी बीच्या लाईटच्या तारा गेल्या होत्या आणि तारा एवढा झोळ पडला होता की ऊस सुद्धा त्या तारांच्या वरती होता. वारंवार त्या एम एस सी बीला तक्रार केली, अर्ज दाखल केले, परंतु एम एस सी बीने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि शॉर्ट सर्किटमुळं जवळपास वीस एकरच्या क्षेत्राला त्या ठिकाणी आग लागली. अ, ऊसाचं क्षेत्र जळालंय. अ, तातडीने आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी पोहोचलो आणि उद्या लवकरात लवकर तो ऊस कारखान्याला तोडून अ, घेऊन जायचं नियोजन आमच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. सकाळी लवकरात लवकर तो ऊस कारखान्याला गाळपासाठी नेला जाईल.
आता ऊसाची तोडणी वेळेवर न झाल्यामुळे असा प्रसंग ओढवला अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, जर तुम्ही आज जर बघितलं तर हार्वेस्टिंग प्रोग्राम आपला आता अ, बऱ्यापैकी आता अ, म- माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी पंच्याऐंशी टक्के आता आपला वेळेवर हार्वेस्टिंग प्रोग्राम चालू आहे. ज्या पद्धतीने कारखाना एक महिना अ, उशिरा तोडायला परवानगी दिली आणि त्यानंतरचा प्रोग्राम ज्या पद्धतीने हार्वेस्टिंगचा व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने आता बऱ्यापैकी आपण लेवलला आलेलो आहे. तरी पण त्याच्यातून थोडंफार अ, उशिरा का होईना पण अ, थोडासा उशीर झाला असेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु अ, नक्कीच मला असं वाटतं का अ, हे जी काही घटना घडली ही एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे घडलेली आहे.
आता याची कपात किती होणार?
अ, त्याचे ब्रिक्स काढले जातील, सॅम्पल टेस्टिंग त्याचं केलं जाईल आणि मला असं वाटतं का त्याचं जास्त कपात होणार नाही, कारण आपण अ, लवकरात लवकर तो ऊस घेऊन जाणार आहे. अ, खरं तर हा धोरणात्मक निर्णय आहे. अ, ऊसाचं जळीत झाल्यानंतर जवळपास आपल्या दोन तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं जवळ आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे तीन एक हजार एकरचं क्षेत्राचं तरी कमीत कमी जळीत झालं असणार आहे. त्याच्यामुळं ते धोरणात्मक अ, सकाळपर्यंत ऊस संपून जाईल.
उद्या संध्याकाळपर्यंत का आजच?
उद्या सकाळी सकाळी बारा वाजेपर्यंत पूर्णपणे ऊस हा तोडून अ, गाड्या भरायला चालू होतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा ऊस जळाला कशामुळे?
हे आपल्या ऊसामधनं ना तारा गेलेल्या आहेत. आम्ही जवळजवळ सात आठ वेळा आम्ही एम एस सी बीला पत्र पण दिलेले आहे, त्याची पोचपावती पण आमच्या आहे, तरी पण त्यांनी काही त्याची दखल घेतली नाही. ती पाय पोल रवायला आले का त्यावेळेला इथं माल असायचा, त्यामुळे ते मातीमागे निघून जायचे. असे जवळजवळ सहा सात वेळा आम त्यांचा प्रकार घडला. आज अचानक आग लागली. याच्या जवळजवळ दुपारी एकच्या दरम्यान.
किती वाजता आग लागली? दुपारी एक लागणार. अच्छा,
हो, दुपारी एकच्या दरम्यान आग लागली. जवळजवळ वीस एकर ऊस जळालेला आहे हा.
कोणा कोणाचा?
एक माझं नाव संतोष भिवाजी खोकराळे, माझा अडीच एकर जळाला.
तुमचं नाव सांगा पहिले. तुमचं किती जळाला?
भिवाजी माधव खोकराळे यांचा सव्वा एकर जळाला.
त्यांचा किती एकर?
दत्तू भीमाजी खोकराळे
पुढचं नाव सांगा.
दत्तू भीमाजी खोकराळे त्यांचा दीड एकर जळाला. त्याच्या शेजारी मच्छिंद्र भीमाजी कुंडली त्यांच्या मुलाच्या नावाने ऊस आहे, त्यांचा दीड एकर जळाला. त्याच्या शेजारी मारुती दगडू खोकराळे त्यांचा पण जळाला. त्या शेजारी निवर्ती माळू खोकराळे त्यांच्या मुलाच्या नावाने आणि मिसेसच्या नावाने ऊस आहे, त्यांचा जळाला.
त्यांचं किती जळाला?
त्यांचा जवळजवळ दोन एकर ऊस जळाला. प्रत्येकी जवळजवळ दीड एकर दोन एकर आहे असे
असं एकूण किती जळाला?
एकूण जवळजवळ वीस एकर वीस एकरच्या पुढे ऊस जळालेला आहे.
आता जे शॉर्ट सर्किट झालं ते कोणाच्या वावरात झालं?
हे माझ्या स्वतःच्या वावरात झालेले.
तुम्हाला कसं कळलं?
आम्ही इथं ट्रॅक्टर चालू होता ना आमचा, ड्रायव्हरने मला सांगितलं का मी इथं एका या कांद्याला पाणी भरीत होतो.
ट्रॅक्टर
ड्रायव्हर मला म्हणला धूर काय शेजारी होते, मग मग बघाय आलो. मग म्हणलं ऊस जळाला, मग काही चाला नाही, सगळी आग लागली.
तुमचा कुठल्या जातीचा ऊस आहे?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट.
हो, आता तोडायला ऊस आहे.
कुठल्या महिन्यातली लागवड आहे?
ही सहाव्या महिन्यातली लागवड आहे.
सहाव्या महिन्यातली.
हो हो, सत्तावीस सहा काहीतरी आमची लागवड आहे.
अतिशय लेटच झाली. कुठल्या कारखान्याकडे नोंदवलेलं आहे?
आमचे विघ्नहर सहकारी कारखाना.
कारखान्याचं कोण आलं का पाहिलं?
हो, स्वतः दादा आले होते. दादांनी सांगितलं तुमचा उद्याच्या उद्या सर्व ऊस तुटून जाईल, त्याची काही काळजी करायची नाही, शक्यतो कपात आम्ही करणार नाही, असं आम्हाला दादांनी आश्वासन दिलेलं आहे.
आता एम एस सी बीचं दुर्लक्ष वारंवार होतं, विद्युत वाहिन्या लोंबकळलेल्या आहेत, दुर्लक्ष वारंवारच झालं, तर लक्ष नाही.
आहे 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 दुर्लक्षाचे.
काय तुमची मागणी असेल?
आता एम एस सी बीला आम्ही बऱ्याच वेळा सांगितलेले ऊस जळाला तर तुम्हाला भरपाई घेतली जाईल, ते म्हणून त्यांनी आम्हाला अशी ओढाओढीची उत्तरं दिली. तुमचा हे खांबाचं अंतर जवळजवळ तीनशे फुटाच्या पुढे, त्यांना आम्ही सांगितलं होतं दोनशे फुटावरती तुम्ही खांब राहा. ते दोन वेळा आले, ज्या वेळेला इथं माल नाही त्यावेळेला ते येत नसेल, माल आला माल लावला का त्यावेळेला ते इथं यायचे. त्यामुळे
आता वीस एकरचं सुमारे किती नुकसान झालं असेल?
आता वीस एकरचे आता जवळजवळ एकरी नव्वद टन मा- ऊस जात होता त्या वर्षी, गेल्या वर्षी. तर ह्या वर्षी आता आम्ही कोंबड खत भरपूर वापरलं होतं, शेणखत भरपूर वापरलं होतं. तर आमची अपेक्षा होती का बा शंभर टन एकरी ऊस जायला पाहिजे, ही अशी आमची अपेक्षा होती. मग आता किती जातोय ते काय सांगता येणार नाही.
जळीतामुळे किती लाखाचं नुकसान झालं असं काय अंदाज?
आता माझे स्वतःचं जळीतामुळे जवळजवळ साठ एक हजाराचं नुकसान झालेलं आहे माझ्या एकट्याचं. मी थोडा सर्वे केला त्याच्यात, माझं एकट्याचं साठ एक हजाराचं.
सगळ्यांमिळून किती झालं असेल?
सगळ्यांमिळून जवळजवळ अठरा ते वीस शेतकरी आहे. मग आता तेवढा अंदाज घ्यावा लागेल. आणि हो, झाले झाले.
प्रत्येकाचं लाखभर रुपयाचं नुकसान झालं?
आणि शेजारी त्या तिकडनं माझं एक कांदा आणि काकडी, काकडीचा पहिलाच तोडा झालेला आहे. तर जवळजवळ बरीचशी काकडी वरपळली वरपळून गेली. आणि काकडी पण बघायजोगे असा प्लॉट आहे. कांदे होते, कांद्यांना पण आ- आई लागलेली त्या साईडच्या साईडनी, पूर्वेच्या बाजूने.
अच्छा अच्छा, वीज वितरण कंपनीला कळवणार?
हो हो, वीज कंपनीचे कर्मचारी आले होते, त्यांनी गडवर लाईटी बंद केल्या, ते निघून गेले. म्हणले आमचा काही याच्यात दोष नाही, ते आपले निघून गेले.
दोष नाही म्हणाले, तुम्ही तर म्हणता त्यांच्यामुळे झालं.
हा हा जा त्यांच्यामुळे आता हे तारा बघा ना, ऊसाच्या ऊसाच्या अं, तारांच्या वर ऊस गेलेला होता. त्या काय आता समक्ष दिसतं इथं.
हे तारांच्या वर वर- म्हणजे ऊस जो आहे विद्युत वाहिनीच्या वर गेलेला होता.
हो, तारांच्या वर होता. हो, तारांच्या वर गेलेला होता.
याच्यापूर्वी तुमचं कधी लक्षात नाही आलं का असं काय होऊ शकतं?
होऊ शकतं. आम्ही त्याच्यासाठीच आम्ही वारंवार आम्ही इकडले शेत ज्या शेतकऱ्यांक तारा गेलेल्या आहेत ना, त्यांचा माझा बऱ्याच वेळा हजा झालेला आहे का बुवा मी उद्या तुमचं कनेक्शन बंद करीन, हे करीन. ते म्हणले आम्ही एम एस सी बीला सांगितलेलं आहे. त्यांच्या जवळजवळ दोन चार वेळा पोच पावती पण आहे, लागतं तुम्हाला पोच पावती पण देतो आम्ही. त्यांना आम्ही अं, अर्ज दिलेला.
तुम्ही सभासद का बिगर सभासद?
आमचे वडील सभासद आहे, मी बिगर सभासद आहे.
आता ऊस जर वेळेवर तुटला असता तर ही वेळ आली नसती.
हां, नसते आली.
याला कोण जबाबदार?
तर तसं बघायला गेलं तर कारखाना जबाबदार म्हणावं लागेल.